विचार नका. नम्रता ताई लोक घर विकतायत.
पिलू,
नम्रता ताई लोक घर विकतायत.
पिलू,
बाजूचा.
वैष्णवी,
पन्नास लाखाला.
वैष्णवी कुठे आहे? वैष्णवी कुठे आहे? कुठे आहे माझं बाळ?
नाही, ही रूम आहे ना फक्त बाजूची.
कुठे आहे?
फक्त आपल्या बाजूची, पार्लर आणि हे सगळं नाही.
कुठे आहे? पिया बघ, हे बघ पिया, पिया बघ ना.
आपल्या बाजूची आणि हे काय बोलतात त्याला?
वैष्णवी,
नाही, पन्नास पन्नास. आज मेसेज.
वैष्णवी,
हा हा.
वैष्णवी,
आता रेट वाढवले.
वैष्णवी,
घ्यायचं का? आहे का तुझ्याकडे?
वैष्णवी
असते तर घेतले असतं.
कशी खेळते माझी वैष्णवी? कशी खेळते? कशी खेळते? किती छान, किती छान बाळ माझं. बघू बघू.
बिल्डिंग बनायला टाइम आहे आणि त्या साईडला सारखं खर्च करायला लागतो, मग काही युजिंग पण नाही.
वैष्णवी,
मग त्यापेक्षा ते पन्नास लाख काहीतरी कामाला येतील. नाही ना विकतायत, पण कोणालाच माहित नाही, कोणाला सांगू नको.
नाही, मी सगळ्यांना सांगतो आता बॅनर लावतो.
बाई, तुझा भरोसा नाही. क्रिशला मेसेज करशील, अनमोलला मेसेज करशील, मग मी काय करू?
वैष्णवी, वैष्णवी, वैशू, वैष्णवी, पिल्लू माझं कसं खेळतय कसं?
काळू काळू
वैष्णवी,
बघू कशी भाजी चपाती.
वैष्णवी, वैष्णवी, वैष्णवी या.
करायला मजा येते तर बायकोने दिलेली गरम गरम खायला मजा येते.
आहा, ही बघा माझी नात, तिचं नाव आहे वैष्णवी. सहा महिने पूर्ण झाले, सातव्या महिन्यात चालू आहे.
का?
हे बघ, बघ, इकडे इकडे बघा, इकडे बघा. खूप हुशार आहे, खूप चॅप्टर आहे.
तसं नाही, माझा क्वेश्चन काय होता?
आजोबांची लाडकी आहे, आजीची लाडकी आहे.
त्या घरात तुला आता जेवण बनवायला मजा येते आपल्या घरात की मी बनवून दिलेलं खायला मजा येते?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ पिलू. वैष्णवी, वैष्णवी, इकडे बघ पिलू, इकडे बघा.
ए अको, मी सांग मी सांगितलं ना
वैशू, वैष्णवी, पिलू इकडे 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 बघ.
माझ्यासारखीच तर भाकरी आहे कच्ची.
वैष्णवी, हे बघा, हे बघा आमचं पिलू. करा नमस्कार, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार माझ्या काकींना, मावशींना, काकांना, आजीला, आजोबांना नमस्कार सगळ्यांना नमस्कार माझा.
पिठाचा गोळा दाखव, पिठाचा गोळा, पिठाचा गोळा. अरे बाबा बाबा, अरे बाबा बाबा,
बोल. मी मी देवबाप्पा पण करते.
मी
कसा देवबाप्पा करते? असा देवबाप्पा पण मी करते. संध्याकाळी दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता मी असा देवबाप्पा करते.
मी गुड गर्ल आहे.
हे बघा, हे बघा कशी करते. असं नाही करायचं. बघ ते काकी आहेत ना, तर बघतात ना तुला काकी, मावशी, मामा, काका, आजी, आजोबा काय बोलणार, कशी आहे वैष्णवी, आमच्याकडे बघत नाही, आम्हाला हाय हाय बाय करत नाही, आम्हाला नमस्कार करत नाही, आम्हाला नमस्कार करत नाही.
मला पाठून एक पोरगी आली तर काय मजा येईल ना गणेश? तुझी आता घरात
बोल नमस्कार, नमस्कार, Bye bye, Tata.
है ना गणेश?
माझे नाव आहे वैष्णवी.
मी काय बोलली तुला ऐकायला नाही आलं का?
मी सहा महिने पूर्ण झाले, आता सातवा महिना चालू आहे मला.
काय मी काय बोलली
मी खूप गुड गर्ल आहे. मी सगळ्यांचं ऐकते, मस्ती करत नाही, दंगा करत नाही. बोल पिल्लू, बोल, सांग सगळ्यांना, सांग सांग.
मग? अरे ही कोण असं, ही ही कोण?
माझी हाईट बघा, माझी हाईट बघा, माझी हाईट बघा, हाईट बघा, तुला हाईट दाखव, हाईट दाखव, हाईट बघा आमच्या वैष्णवीची किती आहे.
मी नसताना घरी तू जेवण हिच्यासाठी बनवतो? आता आता मी तिथे येते, थांब. ए भवाने, तू पण थांब.
आमची वैष्णवी खूप हुशार आहे.
हे ना तुलवाली मजा
दाखव, बस बस बस, इथे बस.
हसायला बघ किती येते, म्हणजे नुसतं गडबड आहे दया.
हा चला, आता आपण ना, आता आपण ना सांगूया तुला कोणते कोणते गेम आवडतात.
पण मी घरी येते, तोंड कसं पडलं?
ए असं नाही, बघ, बोल बोल. आई, आई बोल, मावशी, काकी, मामा, काका, मला ना कोकोमेलीचे गेम आवडतात बघायला, कोकोमेलीचे व्हिडिओ आवडतात बघायला.
मी राहायला तयार आहे, तू पोरीला सांभाळ ना.
मी दररोज दूध पिताना कोकोमेलीचे व्हिडिओ बघते,
तुझं तोंड पडतं लगेच तिला सांभाळायचं. जरा काय झालं की तू रडायला लागतो,
तरच दूध पिते, नाही तर नाही दूध पित. पण माझी आई, माझी ही आई, ही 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 आई खूप लांब फोन ठेवून मला तो व्हिडिओ दाखवते, का तर मी दूध भरपूर प्यावं म्हणून.
असा असं रडायला लागतो. चल फ्री झाल्यावर कर कॉल, ओके?
ही आई माझा खूप लाड करते, ही आजी मला खूप आवडते.
बिझी आहेस तू, बोलतच नाही समोर.
बोल, मी माझ्या आजीला आई बोलते.
तू करत करत असं कसं रिप्लाय देतो, असं रिप्लाय दे ना.
हो हो, आता मूड आमचा खराब झालाय, आता आमचा ना मूड चेंज झालाय.
आता कसं बडबडतो तसा.
आता आम्ही ना बाय बाय करतो सर्वांना. बाय बाय, बाय बाय सर्वांना माझा बाय बाय.